Scalp psoriasis, डोक्यामध्ये होणारा सोरायसिस. आता डोक्यामध्ये सोरायसिस होतो ना, त्यावेळेला कन्फ्युजन असतं की डोक्यामध्ये डॅन्ड्रफ आहे, सेबोरिक डर्मॅटायटिस आहे का सोरायसिस आहे. आणि बरेच वेळेला हा सोरायसिस समजूनच येत नाही की नक्की हा सोरायसिस कसा आहे. जर तुमच्या डोक्यामध्ये डॅन्ड्रफ असतील तर ह्या व्हिडिओमध्ये जे मी सांगतोय ते ऑब्झर्व करा आणि सोरायसिस सारखी जर लक्षणं असतील तर ताबडतोब जाऊन ट्रीटमेंट घ्या, कारण हा Scalp Psoriasis बऱ्यापैकी कव्हर होतो आणि अर्ली स्टेजमध्ये असेल तर बरं होण्याची शक्यता ही जास्त असते. तर मित्रांनो, चला आज आपण बघूया Scalp Psoriasis. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले पंधरा वर्ष झाली आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक ठाणे, पुणे, दादर आणि नवी मुंबई नेरूळ या ठिकाणी आहे. तर सोरायसिस हा जो आजार आहे ना, हा बऱ्याच वेळेला पोटामार्फत होतो. तुम्ही म्हणाल पोटामार्फत कसा काय होतो, तर या आजाराचं मूळ जे असतं ना, हे आपल्या पोटातच असतं, आपल्या आहारामध्ये असतं, आपल्या विहारामध्ये असतं, आपल्या सवयींमध्ये असतं, आपली मनाच्या शक्तीमध्ये असतं. तर ह्या आजाराचं मूळ हे पोटामध्ये जरी असलं तरी त्याचं व्यक्तस्थान जे आहे ना, तर हे त्वचेमध्ये आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे हा त्रास होऊ शकतो. तर सोरायसिसची या अगोदर आपण अनेक व्हिडिओ बघितलेले आहेतच. आज आपण स्पेसिफिकली Scalp Psoriasis वरती बघणार आहे. Scalp Psoriasis जो असतो ना, त्याच्यामध्ये विशेष हे असतं की हा आपला जो स्काल्प आहे, आपल्या डोक्यावरच्या जे आपले हे केस तुम्हाला दिसतंय, तर केसांचा जो भाग आहे, जो स्किन आहे, त्याला स्काल्प म्हणतात. आणि ही जी त्वचा असते ना, ही वेगळी असते बाकीच्या त्वचेपेक्षा, कारण त्याच्यावरती केसांची मुळं ही खूप जास्त असतात. त्यामुळे Scalp Psoriasis हा नॉर्मल सोरायसिस पासून थोडा वेगळा होतो. आता डोक्यामध्ये याचे सिम्पटम्स कसे दिसतात, तर डोक्यामध्ये खाज येते, मध्येच एखादा माणूस असं असं खाजवतो, मग काही दिवसांनी पूर्ण सगळ्या बोटाने खाजवायला लागतो आणि खाजवता खाजवता हातामध्ये खपली यायला लागते आणि मोठी खपली यायला लागते, त्याला स्केलिंग म्हणतात, प्लाक म्हणतात. तर हे जे प्लाक असतं ना, त्याचे पॅचेस असतात. तर हे स्किन मध्ये, केसांमध्ये पॅचेस असे वाढायला लागतात. अनेक वेळेला फिमेल्स, स्त्रियांमध्ये हे समजून येत नाही की Scalp Psoriasis आहे, पुरुषांमध्ये केस कमी असल्या कारणाने समजून येतं. पण त्यापेक्षाही एक सोपा तुम्हाला मी मार्ग सांगतो हे ओळखण्याचा, ते म्हणजे आता ही बघा, ही माझी केसांची बॉर्डर आहे, ही केसांची बॉर्डर आहे, त्याच्या खाली केस नाहीत, पण एका लेवलला जाऊन केसांची बॉर्डर तिथे तयार झालेली आहे. तर Scalp Psoriasis ज्यावेळेला होतो त्यावेळेला स्किनचे जे लेजन्स असतात, जे व्रण असतात, ते ह्या केसांची बॉर्डर सोडून खाली यायला लागतात. आणि त्याचबरोबर केसांमध्ये हात घालून जर तुम्ही बघायला लागलात तर त्या ठिकाणी असे छोटे छोटे लेशन दिसतात, पॅचेस दिसतात आणि त्याच्यातून स्किन ही जळत असते, पटलवार पडत असतात, म्हणजे स्केलिंग होत असतं, तर त्याला म्हणतात Scalp Psoriasis. हा केसांच्या ठिकाणी होतो, म्हणून हा आयुर्वेदानुसार अस्थि आणि मज्जा धातूशी संबंधित असतो. त्यामुळे अस्थि मज्जावरती जाणारे औषधांचा वापर या ठिकाणी आपल्याला करावा लागतो. Scalp Psoriasis हा जो आजार आहे त्याच्यामध्ये विशेष करून कफ आणि वात हे दोन दोष विकृत झालेले असतात आणि धातूंमध्ये अस्थि आणि मज्जा. केसांचं जे मूळ असतात किंवा केस जे असतात ते हाडांचंच मल असतं, त्यामुळे केसांच्या त्वचेवरती ज्यावेळेला हा विकार होतो त्यावेळेला तो अस्थि धातूशी संबंधित असतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या की ज्या वेळेला तुम्हाला एखादा त्वचा विकार होतो त्यावेळेला तुमचा आहार कसा आहे हे तपासून घ्या. तुमच्या आहारामध्ये काहीही चुकत असेल तर ताबडतोब त्याच्यामध्ये बदल करा आणि तो सुधारवून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्वचा रोग होणार नाही आणि झाला असेल तर तो पुन्हा रिव्हर्स व्हायला तुम्हाला मदत होईल. सोरायसिस हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे, त्यामुळे त्याला रिव्हर्स करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. तर Scalp Psoriasis जो असतो ना तो आपल्याला डॅन्ड्रफ पासून वेगळा कसा असतो हे लक्षात घ्या. डॅन्ड्रफ जे असतात ना ते फक्त केसांच्या सगळ्या बाजूला असतात, पण त्याच्यामध्ये पॅचेस नसतात. आणि डॅन्ड्रफ हे आपल्या स्किन म्हणजे जी आपली हे केसांची बॉर्डर आहे त्या बॉर्डरच्या बाहेर ते येत नाही. सेबोरिक डर्मॅटायटिस पण तसाच प्रकार असतो, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये केसांची जी मुळाची जी त्वचा असते, स्काल्प असतो, तो पुन्हा मल्टिप्लाय होऊन तो बाहेर पडत असतो, त्याच्यापासून स्केलिंग बाहेर पडत असतं, पण त्याला सुद्धा पॅच नसतात. पण सेबोरिक डर्मॅटायटिसचं नंतर रूपांतर हे Scalp Psoriasis मध्ये होऊ शकतं. जर तुम्हाला डॅन्ड्रफ असेल तर घाबरून जाऊ नका, ताबडतोब त्याच्यावरती उपचार घ्या. उपचार केल्याने डॅन्ड्रफ कमी होऊन जातात आणि थोड्याफार डॅन्ड्रफ आहे म्हणजे लगेच तुम्हाला सोरायसिस होईल असं काही जरुरी नाहीये. डॅन्ड्रफ हा वेगळा त्रास आहे आणि Scalp Psoriasis हा वेगळा त्रास आहे आणि या दोघांच्या मध्ये सेबोरिक डर्मॅटायटिस नावाचा जो आजार असतो तो येतो. तर Scalp Psoriasis मध्ये आपल्याला जर आतमधून जर काही आपल्याला उपाय करायचे असतील तर काय करायचे, चला बघूया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे केस धुणं. कशाने केस धुवायचे? आयुर्वेदानुसार जर तुम्ही मला विचाराल तर कुठल्या वनस्पती यासाठी वापरल्या जातात ते म्हणजे शिकेकाई, रेठा या ज्या वनस्पती आहेत ते केस धुण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर माखा नावाची जी वनस्पती असते तिचा सुद्धा वापर आपण केस धुण्यासाठी करू शकतो. यांचा काढा बनवायचा, ते चांगले गाळायचे, कारण त्यांच्यापासून त्या वनस्पती असतात त्या वनस्पतींपासून जे निघालेलं चूर्ण असतं किंवा त्याचे जे वनस्पती जी असते ती केसांमध्ये अडकायला नको, विशेष करून स्त्रियांसाठी. त्यामुळे कपड्यामधून हे दोन ते तीन वेळा गाळून मगच त्याच्यापासून केस धुवावे लागतात. आणि तुम्हाला यातली कुठली वनस्पती वापरायची आहे हे तुम्ही तुमच्या वैद्यांशी कन्सल्ट करून नक्कीच त्याचा वापर करू शकता. त्याचबरोबर जर खाज खूप जास्त प्रमाणात आहे, इचिंग खूप जास्त प्रमाणात आहे, तर अशा वेळेला तुम्ही करंज तेल नावाचं तेल वापरू शकता आणि त्या तेलाचा वापर जर तुम्ही केला तर तुम्हाला निश्चित खाज कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर निर्गुंडी नावाचं तेल असतं जे सांधेदुखीसाठी वापरलं जातं. आता या ठिकाणी पण बघा, निर्गुंडी ही वनस्पती सांधेदुखीसाठी वापरली जाते. माका, भृंगराज ही जी वनस्पती आहे ती सुद्धा सांधेदुखीसाठी वापरली जाते. कधी म्हणजे हाडांचा ज्यावेळेला काही विकृती असते त्यावेळेला निर्गुंडी आणि माका ह्या दोन्ही वनस्पती वापरल्या जातात. म्हणजेच हा जो त्रास आहे हा त्रास अस्थिधातूशी संबंधित असल्या कारणाने आपण या वनस्पतींचंच तेल वापरतोय, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्या ठिकाणी आपण जर ते वापरलं तर आपल्याला निश्चित चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. भृंगराज जी वनस्पती असते म्हणजेच माका ही गरम असते, त्यामुळे पित्ताचा जर त्रास असेल तर या वनस्पतीचा वापर करू नये. म्हणूनच मी प्रत्येक वेळेला सांगत असतो, तुम्हाला कुठलाही उपाय जर करायचा असेल तर तुम्ही एखाद्या तज्ञाचा जर वापर करून घेतला उपाय तर बरं पडणार. कारण हा जो सोरायसिस त्रास आहे हा घरगुती उपायांनी कमी होत नसतो. जर तो कमी झाला तर तुमचं दैव चांगलं आहे असंच समजा. त्याचबरोबर अभ्यंतर चिकित्सा सुद्धा यामध्ये केली जाते. अनेक वेळेला या ठिकाणी तुपाचे वापर केले जातात, अनेक वेळेला वेगवेगळ्या तुपाचा वापर केला जातो. Scalp Psoriasis मध्ये काही वेळेला आपण बस्ती नावाची जी ट्रीटमेंट असते त्याचाही वापर करू शकतो, जिथे दुधाचा बस्ती, दुधाच्या बस्तीमध्ये काही तूप, वेगवेगळी प्रकारची तुपाची हाडांची मजबूती आणण्यासाठी मदत करतील अशा तुपाचा वापर करून आपण बस्ती घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर याच्यासाठी आपण आणखीन वमन चिकित्सा सुद्धा या, यामध्ये आपल्याला करता येते. अशा प्रकारे याचे उपचार करायचे असतात. मित्रांनो, मी तुम्हाला हा व्हिडिओ यासाठीच बनवून सांगत आहे की जर तुम्हाला Scalp Psoriasis असेल आणि तुम्ही कमी वेळामध्ये ताबडतोब उपचार केले आणि ते उपचार तसेच कंटिन्यू चालू ठेवले तर तुम्हाला पुढे जाऊन जे त्रास होणार आहे ते होणार नाही. काही दिवसांपूर्वीच माझ्याकडे एक रुग्ण आल्या होत्या, त्यांचं वय अक्षरशः अठरा वर्ष होतं. अठरा वर्षाचे असतानाच Scalp Psoriasis होता, केसांमध्ये होतं ते, आणि त्यातूनही त्या ज्या रुग्णा होत्या त्या स्त्री होत्या, त्यामुळे त्यांना त्याचा मानसिक त्रास पण होत असतो. अठराव्या वर्षी असणं म्हणजे हे खूपच मानसिक ताण देणारं आहे. त्यामुळे ताबडतोब समजलं की पुढे ताबडतोब त्याचे उपचार करणं खरंच खूप गरजेचं असतं. तसेच स्काल्प सोरायसिसचे एक मोठ्या अमेरिकन कंपनीमधले एक मॅनेजर माझ्याकडे आले होते, त्यांना सुद्धा हाच त्रास होता. आता मोठमोठ्या मीटिंगला जायचं तर कसं जायचं, समोर जायचं म्हणजे कॉन्फिडन्स कमी होतो, पण कमी वेळ असतानाच ज्या वेळेला ते उपचार घेतात त्यावेळेला त्याच्यातून ते बाहेर पडतात आणि त्यांचा त्रास कमी होतो. तर तुम्हाला कधीही हा त्रास डॅन्ड्रफ झाले तर डोक्यामध्ये नक्की तुम्ही चेक करत राहा की हा त्रास होतोय का, घाबरून जाऊ नका. प्रत्येक डॅन्ड्रफच्या पेशंटला Scalp Psoriasis नसतो. Scalp Psoriasis मध्ये मोठे मोठे पॅचेस येतात आणि खूप जास्त प्रमाणामध्ये खाज येते. तर अशा प्रकारे हा Scalp Psoriasis आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला याचा उपयोग झाला का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.